प्रत्येकाला स्वतःचे पैसे कुणीतरी डुबवले असल्याचा अनुभव असेलच मित्रांनो. तर काही दळभद्री लोक जे आहेत, पैशाचा व्यवहार बिलकुल बकवास, जेव्हा मागताना बिलकुल एवढूसा असा चेहरा करून मागतात, माझी बायको बिमार आहे, माझा असा झाला, मला हा काम आहे, बिलकुल असा लो, बिलकुल असा गरीबात असं दाखवल्यासारखी. आणि जेव्हा पैसे देण्याची वेळ येते तेव्हा फोन न उचलणे, बहाणे मारणे, अशा पद्धतीचे कामं करत असतात. तर हे जे लोक आहेत हे एवढे पसरलेले आहेत ना, मॅक्झिमम पर्सेंटेज लोकांचा वाढत आहे की हे दळभद्री बिलकुल, यांच्या कोणत्या भाषेत यांच्यासाठी शब्द वापरावे प्रत्येकाला अनुभव असेल या बाबतीत. आता स्वतःचीच गोष्ट सांगतो, एकाला थोडेसे पैसे दिले होते काही काम कामानिमित्त ॲडव्हान्स, बिलकुल तीन चार दिवस फक्त बहाणे, फक्त बहाणे, इथं आहो भाऊ, बाहेर गावी आहो, राहील येतच, पण असे प्रत्येकाकडून बहाणे. भाऊ पाच दिवसात पैसे रिटर्न करतो किंवा दुसऱ्या दिवशी सायंकाळी पैसे आणून देतो असे म्हणतात, पण कोणाला एक वर्ष होऊन जाते, कोणाला पाच महिने होऊन जाते, वर्ष जाते, पण पैसे वापस करण्याचं नाव नाही घेत. तर असे जे लोक आहेत यांच्यापासून सावधान राहा. आणि ज्याचा पैशाच्या बाबतीत व्यवहार जर बरोबर नसेल, तो एक रुपयाचा असो की दहा रुपयाचा असो की शंभर रुपयाचा असो, कितीही पैशाचा असो, जर त्याचा पैशाचा व्यवहार जर चांगला नसेल आणि माणूस कितीही बडाया मारत असेल, गोष्टी करत असेल, दारू पित असेल, काय करते तो माहीत नाही, इन केस व्यसनी असेल, दारू पित असेल, पण पैशाचा जर व्यवहार चांगला असेल तर तो माणूस थोडासा माणुसकीत समजावा. पण शक्यतो जे पिणारे आहेत ड्रिंकिंग, त्यांचा पैशाचा व्यवहार बिलकुल फुकटाला महाग राहते, कारण प्यायलाच पुरत नाही त्यांना पैसे, बायकोला स्वतःच्या मार मार झोड करत असतात, बिलकुल बायकोसमोर इज्जत नाही राहत स्वतःच्या, तर का बाकीचे काय इज्जत करणार आहेत. तर अशी असे लोक समाजामध्ये बघायला मिळतात, मलाही बघायला मिळतात, सगळ्यांना तुम्हालाही बघायला मिळत असतील. तर अशा व्यक्तींपासून आपल्या मुलांनाही दूर ठेवा आणि स्वतःही काही शक्य जमत असेल तर व्यवहार ठेवणे बिलकुल बंद करा. आणि हे असे लोक एक वेळा नजरेतून उतरले की जबल याच्यावर विश्वास ठेवण्याची इच्छा न होत. प्रत्येकाला अनुभव असेल, पैसे डुबवणे, लोकांचे खोटे बोलणे, बहाणे करणे, वेळेत काम न करणे, ह्या गोष्टी आल्या याच्यामध्ये. म्हणून यांच्या खिशामध्ये कधीच पैसे दिसत नाही. फुकटाला महाग स्वतःचा खर्रा घेण्यासाठी किंवा वीस रुपयांना पन्नास रुपये यांच्या खिशात कधीच नाही राहत. का काम करतेत, कुठं टाकतेत पैसा कमवलेला माहीत नाही. आत्ता बांधकाममध्ये जवळपास तीनशे ते तीनशे रुपये जवळपास यांची रोजी पकडा. शनिवारी पैसे, शनिवारी कधीच काम बंद नाही ठेवते काही लोक. शनिवारी पैसे भेटले का दोन चार दिवस गायब, जोपर्यंत पैसे संपत नाही तोपर्यंत. पैसे देऊनही बरोबर काम करत नाही, त्याच्यामध्येच हे येतात. यांचा व्यवहार खूपच खराब अशा पद्धतीनं व्यवहार म्हणून. आणि ते म्हणतात ना, प्रामाणिकपणाचे व्यक्तींची हाय लागते म्हणून, तर ते अशा पद्धतीनंच काहीतरी प्रकार असेल. यांची बिलकुल कधीच हे वर नाही येऊ शकत. हे अशी परिस्थिती बघतो, काही खूप वर्षापासून बघत आहोत. ज्यांची जे लोकांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करतात त्यांची परिस्थिती आज त्याच लेवलवर आहे आणि सुखानं कधी जगू नाही शकत ना. हे लोभी लोक आहेत, ज्यांचा व्यवहार असा आहे, मॅक्झिमम हे लोक लोभी आहेत. त्याच्यामध्ये काही राजकारणी आहेत, काही तर चांगले घरचेही आहेत, काही कर्मचारीसुद्धा आहेत. सख्या भावाला बिलकुल लुटमार करणारे आहेत. त्याच्यामध्ये काही कर्मचारी आहेत जे आपला भाऊ शेतकरी आहे तर त्याला सपोर्ट करावा अशी, पण हे काही लक्ष देत नाही. स्वतः कर्मचारी असून एखाद्या भावाला आपल्या त्रास देणे, पण स्वतः एक मन मोठं करून वागण्याची परिस्थिती, स्वतःची मानसिकता नाही. बायकोचा भाड्या म्हणला तरी काही भाग हे नाही, बायकोच्या चालावर असे ना तुरु तुरु चालणारे लोक काही भेटतात. पण थोडीशी समजदारी, एक माणुसकी, मानवता काही याच्यामध्ये दिसून येत नाही. पाच पैशाची म्हणा, पण कोणत्या भाषेत बोलावा अशा पद्धतीने यांची आहे. किती कितीही म्हणा तरी हे बेशरम लोक आहेत, त्यांना काहीच लागत नाही. असे काही लोक आपल्याला समाजामध्ये बघायला मिळतात. मला वैयक्तिक तर मला तर महिन्याचे भेटतच राहतात, काही विषय नाही. प्रत्येक मा काही ना काही अंधार. आता आपले नशीबच खराब म्हणावा का माणसंच तसे शोधते माणूस हे माहीत नाही. तर अशा लोकांपासून सांभाळून राहा आणि अशा लोकांसोबत व्यवहार करणे टाळा मित्रांनो. एवढेच बोलून माझे दोन शब्द संपवतो. तुमचेच Gavakadche Guruji.